आणि हे बघा, निधीबाळ खेळते मस्तपैकी आणि आमच्या आईसाहेब झोपलेत निधीला खेळवता खेळवता. आणि हे रोप आता मी त्यांना देऊन येतो आणि त्यांना झाड लावायला पण सांगतो लगेच समोरच. निधीची मैत्रीण दाक्षया. हरे कृष्ण मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे सोमवार आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज गोकुळाष्टमीसुद्धा आहे. आणि सकाळचा घेतो आम्ही चहा, पण तो चहा आहे ब्लॅक टी, काळा चहा.
आजचा काळा चहा दाखव माझ्याकडे.
आईचा पण काळा चहा आहे,
आज दुधाची चहा नाही पित.
कारण की आज गोकुळाष्टमी आहे आणि गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म. आणि कृष्णाला दूध लोणी खूप आवडायचं आणि कृष्णाला दूध लोणी खूप आवडायचं म्हणून दुधाचे आयटम आज आम्ही काहीच खात नाही, बरोबर नाही? म्हणजे दूध ज्या पदार्थामध्ये आहे, म्हणजे चहामध्ये दूध लागतो तर चहामध्ये दूध टाकून आज प्यायचं नाही.
दही, दूध, लोणी, तूप काहीच खायचं नाही आज.
हा, आणि खायचं असेल तर ते रात्री 12च्या नंतर, म्हणजे कृष्ण जन्म झाल्याच्या नंतर. चला आता घेऊया चहा. आपल्या घरी आल्या होत्या मस्के काकू आणि मस्के काकू बोलत असताना निधीबाळ कशी बघते बघा त्यांना, कंटिन्यू त्यांनाच बघते, जरासुद्धा नजर हटवत नाही.
तुला कसं खोकला येते तसंच यायला.
आहा, चला चला, कुठवर गप्पा मारीत बसाव्या. चला, आम्हाला काम आहे, तुम्हाला काय काम नाही काय नाही. मग ह्याच्या काकतून त्याच्या काकत बसायचे.
आताच बसले सकाळपासून, नाहीतर सकाळी.
आणि हे बघा, निधीबाळ खेळते मस्तपैकी आणि आमच्या आईसाहेब झोपलेत निधीला खेळवता खेळवता. आणि निधीचा सगळ्यात फेवरेट हे प्लास्टिक, हे प्लास्टिक भेटल्यानंतर त्या प्लास्टिकला ती सोडतच नाही. खूप आवडतं तिला, काय माहिती काय लहानपणापासून. आता पण लहानच आहे ती, पण एकदम लहान होती तेव्हापासूनची गोष्ट आहे. हे प्लास्टिक असं हे जे कार्टून आहेत ना इकडे, हे कार्टून दिसली की त्याच्याशी खूप खेळते. आणि बघा आता हिला बटन भेटलंय, आता बटन खाणार. हा खा खा खा, आगाव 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 आगाव, खायचं नाही, नाही खायचं.
आता प्लास्टिक. कमाल आहे निधी तुझी. संध्याकाळचे वाजले 5 आणि वातावरण सध्या ढगाळ आणि ऊन दोन्ही आहे. हे बघा, इकडे ढग आहे, ढग दिसतात इकडे, आणि इकडे बघा ऊन. आज दोन्ही गोष्टी आहेत. हे बघा, इकडे ऊन आहे आणि इकडे आहे ढग.
हा, ते घरात.
आणि आता जस्ट थोडासा पाऊस पण येऊन गेला. आणि आमच्या शेजारी मेटे सरकार, यांचं आडनाव आहे मेटे, त्यांनी झाड लावणार आहेत. कशाचं तर पारिजातकाचं. आणि आईने त्याचं रोप ठेवलेलं आहे, तर ते रोप मला मागितलंय त्यांनी, ते घेऊन चाललोय.
अरे, मीच त्यांना सांगितलं, ते पारिजाताचं झाड लावा ते, तर हा बोलले.
हां, म्हणून मला मागतायत ते.
त्यांना टाइमच भेटत नव्हता एवढे दिवस.
आणि हे रोप आता मी त्यांना देऊन येतो आणि त्यांना झाड लावायला पण सांगतो लगेच समोरच. आणि हे आमचे सचिन भैया, जे की झाड लावायला चालू पण केलं त्यांनी मी यायच्या आधी. हे आपण आणलेलं रोप, आणि आई पण आल्यात बघायला कसं लावतात ते. सचिन भैया म्हणजे आमचे मित्र, शेजारी आणि पाहुणे सुद्धा है नाही,
हो ना.
आणि सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत प्रत्येक पक्षाचे. पक्षाचं नाव नाही सांगत मी, प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते. आणि सचिन भैयाचं हे दुकान, Sachin Kirana and general store.
काठी लावा त्याला अशी. चार पाच झाडे होते.
आणि अशा प्रकारे त्याला सपोर्ट म्हणून लाकडी एक लावली काठी, आणि मस्तपैकी आता वृक्षारोपण झालं.
तुळशीचं आणू का? आहे. आणते जरा मोठे मोठे.
अरे निधी पण आली.
लय मोठी आणली हो काकी.
आणि आईचा उत्साह बघा, आईने तुळस आणली
तेवढी असती का ती?
आणि निधी बाळाला पण आणलं सोबत.
अशा तुम्ही काय करा, असे तुम्ही करा तर तिथं जागा.
ही पुन्हा दाटण होते काकू.
आणि भरपूर येतात असे मस्त.
ही झालं पण दाटण होते.
दोन चार लावा.
निधीची मैत्रीण आली. बोल तुझ्या मैत्रिणीला, दाक्षायाला बोल. हा बोलली.
हे बघ इथे, इथे, इथे बघ, खाली बघ.
दाक्षाया हाय. आणि आईने आणलेली तुळस ती पण लावली. ही आहे गुळवेल आणि गुळवेल बघा किती पसरली आहे.
हा, ठेवली ती औषधासाठी, औषधी असते ती.
आणि आजचा हा ब्लॉग इथेच संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.